माझ्या रामाची आहे, माझी आणि प्रभू रामचंद्राची सीतामाई या लंकेमध्ये रावणानं आणलेली आहे आणि ती जागा तेवढी मला सांगायची. संत भेट दुर्लभ संत भेट झाल्यानंतर संतांच्या गोष्टी संत बोलू लागले. सांगावं प्रश्न पडला बिभीषणाला. बिभीषण व्याभिचारी नव्हता, सन्मार्गाचा असल्यामुळं सांगावं भावाला धक्का, नाही सांगावं भक्ताला धक्का. सांगितल्यानंतर रावणानं चोरल्या म्हणल्यावर भावाला सोडते का? कोण सोडल हो? बायको चोरून नेल्यावर कोण सोडल? गादार पडलं तर कानपट फोडून टाकतो आपण, बायको चोरल्यावर कोण गबस? वाटतं का तुम्हाला बायको चोरल्यावर गबसते असं? पाच मिनिटं बिभीषण स्तब्ध राहिला आणि पाच मिनिटाला आत्मज्ञानाला त्या बिभीषणाच्या आत्मा कंकाराला अशोक वनामध्ये सीता माये बैसली, सीता माये बैसली, सीता माये बैसली.
सीता माय बैसली, सीता माय बैसली, सीता माय बैसली.
अशोक वनामध्ये सीता माय बैसली,
सीता माय बैसली, सीता माय बैसली, सीता माय बैसली.
हो, बिभीषणाच्या तोंडामधून उच्चार निघाला, बाबा आणि या माझ्या तुझी माहिती आहे ती अशोक वनामध्ये ठेवलेली आहे. मला सांगा, हेराला जर बातमी कळली तर नेमकं घर फोडेल का नाही? चोराला माहिती लागल्यावर घर फोडणार नाही. ही माणसं सगळी कुठं गेले ती बघायला. आईचं काय म्हणायचं त्याला? चोराला सामेल. मला म्हणजे काय लय आठवत नाही तसं, अभ्यास कमी असल्यामुळं. चोराला सामेल म्हणजे बिभीषणानं काय केलं, मारुतरायाला सांगितलं तुझ्या सीतामाईला अशोक वनामध्ये ठेवलेली आहे आणि याच्या भोवतणी चामुंडा बसलेली आहे, ते तुला येऊ देणार नाही. मारुतरायाला प्रश्न पडला, अशोक वनामध्ये सगळ्यात सुंदर असं वन त्या रावणाच्या लंकेमधलं कुठं असेल तर त्या अशोकवनामध्ये, आणि त्या सीतेला बसवलेलं त्या अशोकवनामध्ये त्याच्या भोवतणी आणि या राक्षसनी पारा करायला बसवलेलं. राक्षसनी पारा करायला बसवले असल्यानंतर मारुतराया बिभीषणाचं दर्शन घेतलं. महाराज येतो. संत काय म्हणतात, येऊ का? आणि आम्ही काय म्हणतो, आम्ही काय म्हणतो, महात्मे काय म्हणतात? येऊ महाराज येऊ. तथास्तु बिभीषण. बिभीषणानं सांगितल्यानं मारुतरायाने काय केलं, ते हुडकत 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 अशोकवनामध्ये गेला. आणि अशोकवनामध्ये गेल्यानंतर सीतामाई खरकीसारखी वाळलेली झाडाला टेकून बसलेली आणि त्या तलवारीच्या कटरा घेऊन त्या बाया चौभोवतणी बसलेल्या आणि मध्ये सीतामाईला बसवलेली. मारुतरायाने या ठिकाणी याला बघितलं आणि मारुतरायाला आनंद अश्रू वाहू लागला. आनंदाचे अश्रू व्हायला लागले. जास्त वेळ घ्यायला आपल्याकडे नाही म्हणून मोजकं बोलून निघून जायचं. सीता बघितल्यानंतर आणि मारुतरायाला सीतामाईचं दर्शन झालं. आ आ राम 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 सीता राम राम राम. मारुतरायाने काय केलं, लांबूनच भजनाला सुरुवात केली. भजनाला सुरुवात केल्यानंतर राम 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 ज्या वेळेला त्या सीतामाईच्या कानावर शब्द आला, कोणत्यान पावलेलं फुल पाणी सोडल्यानंतर कसं उमलतं, असा प्रकाश पडला त्या सीतामाईच्या तोंडावर. इकडे तिकडे बघायला लागली तर राक्षस आहे. राम राम कोण म्हणतंय, राम राम कोण म्हणतंय? इकडे तिकडे बघायला लागली, कुठे काय दिसना, कुठे काय दिसना झाल्यानंतर सीताबाई म्हणले असेल मला स्वप्न पडलं असेल, मला रामाचा भास झालेला असेल, मी बेभान झालेली आहे आणि माझ्या मनानं चलबिचल होऊन रामाचं ध्यान झालेलं असेल. रामाचं ध्यान झालेलं म्हणली थोडा वेळ शांत राहिली आणि बसून बसून कंटाळा आल्यानंतर हा जांभळी दिल्यानंतर हा शेपूट खाली सोडून वर बसलेला.
नजरा नजर झाली एकमेकाची, देवभक्ताची नजर झाली की साष्टांग दंडवत. मारुतराया झट दिशी खाली उतरले. हा चेहरा आहे या चामुंडाचा लांब, त्याच्या आत जाऊन सीतामाईला साष्टांग नमस्कार केला.
ए झोप्या राहिले झोप्या जग आहे.
हा? जाऊ झाली आता. भेट तुझी न माझे कपाटले, भेट तुझी न माझे कपाटले, भेट तुझे न माझे कपाटले, भेट तुझे न माझे कपाटले. लागी वेळ जीवा केशवा माधवा, लागी वेळ जीवा केशवा माधवा, भेट तुझे नाही करी, भेट तुझे माझे कपाटले. हा. मारुतरायाला वाटलं माझ्या स्वामीला वचन दिलेलं आहे, सीतेचा शोध म्या लावलेला आहे, मला जर वाटलं सर्व सोडून मला या ठिकाणाला उभा केले म्हणल्यानंतर मला का फुगायला हरकत आहे का? मारुतरायाला काय झाला, ब्रह्म झाला, सीतेचा शोध लावला आणि माझ्या रामाचं ध्यान केल्याबरोबर मारुतरायाने ज्या वेळेला भजनाचं ध्यान केलं त्यावेळेला प्रभू रामचंद्राच्या अंतरामध्ये झालं. प्रभू रामचंद्र अंतरामध्ये जाणीव झाली, माझ्या सीतेला माझा सेवक भेटला. लक्ष्मणाला म्हणायला, लक्ष्मणा, आणि आपल्या मारुतरायानं आपलं काम सिद्धीला नेलं. आपला जो काय विडा उचललेला होता तो विडा पार केला आणि पार केल्यानंतर लक्ष्मण झटदिशी जागा झाला आणि मारुतरायाला म्हणला, मारुतरायाचं ध्यान आठवू लागला मनामध्ये. मनामध्ये मारुतरायाचं ध्यान लक्ष्मणराय आठवा लागल्यानंतर काय हाल झाला असल, किती हाल तुझं झाला असल असं या ठिकाणी आला. लक्ष्मणानं आठवला, सीतेचा शोध घेतला आणि सीतेचा शोध घेऊन मारुतराया सांगितलं, मी प्रभू रामचंद्रापासून आलेलो आहे, सीतेला काय खरं पटना.
सीतेला खरं पटना असं झाल्यानंतर मारुतरायानं काय केलं, प्रभू रामचंद्राच्या करंगुळीमधली अंगठी जी होती त्या सीतामाईला दाखवली आणि सीतामाईच्या पुढे टाकल्याबरोबर त्या अंगठीवर राम असं लिहिलेलं होतं. त्यावेळेला मग सीतामाईला कळलं हा आपल्या भरतारापासून पाठवलेला दूत आहे आणि आज आपल्या दूताची माझी भेट झाली. माझं सांगण्याचं तात्पर्य काय आहे माहित आहे का? भक्ती जर कसायची असेल तर माझ्या मारुतरायाला विचारावं लागल. आपण जे करतो ते सत्य करावं लागल, त्यामध्ये आपणाला देवाची प्राप्ती आहे. देव प्राप्त करून घ्यायचा असेल तर देवाचे संत जे कराल ते हीच सत्य करावं लागल. वाजवणाऱ्यानं वाजवायचं आहे, गाणाऱ्याने गायचं आहे, ऐकणाऱ्याने निश्चिंतपणे ऐकायचं आहे. शेतात जर काम करत असलो आपण, चित्त लावून काम करा, माप बसल्याशिवाय राहणार नाही. जर तुमचं चित्त थारी जर नसलं तुमचं कार्य वाया गेल्याशिवाय राहणार, कार्य वाया जाणार. जे कराल ते सत्य केलं पाहिजे. यासाठी माझ्या मारुतरायाचं ध्यान करावं लागेल आणि यासाठी आपण अभंगाचं पहिलं चरण म्हणतात,
हित थोर भक्ती आवडत देवा, हित थोर भक्ती आवडत देवा, हित थोर भक्ती आवडत देवा, हित थोर भक्ती आवडत देवा. संकल्पानी माया संसाराचे, संकल्पानी माया संसाराची, ठेविले अनंत तैसे फिरावे, ठेविले अनंत तैसे फिरावे. संकल्पावे माया संसाराचे, संकल्पावे माया संसाराचे, ठेविले अनंत तैसे फिरावे, ठेविले अनंत तैसे फिरावे.
मग या ठिकाणाला आपण जे करतो ते कार्य सत केलं पाहिजे. काही काम करा, काही करा, ते काही जे कराल ते ते सत्य करा, त्यामध्ये देवाची प्राप्ती आहे. आपण सत्य करायचं विसरलो, आपला कार्य भाग विसरलो आणि लोकांची निंदा करण्यात अवकाश घालवून घेतला. संत निंदा करीत नाही. संत कुणाला म्हणायचं? संत होण्यासाठी तपश्चर्या करावं लागत नाही, संत होण्यासाठी एका पायावर उभा राहावं लागत नाही. पण आम्हाला दिवस उजडलं ना उजडलं, आमचा हरिपाठ चालू झाला, त्यांना असं केलं, हे ह्याचं केलं, त्याच्या गाईनं दूध लय दिलं, त्या पोरानं दोन मोटरसायकली घेतल्या, ह्याच्याला दहा पोती दान झालं, आणि तुला वीस पोती होती की तुझ्या बाजू काय गेलं का त्याच्यात? निंदा कोणाची करायची नाही. देवाची भेट घ्यायची असेल तर निंदा करू नये असं मी म्हणत नाही, असं गीतेमध्ये स्पष्ट सांग, निंदकाचे घर असावे शेजारी, निंदा करणार शेजारी असावं असं महात्मे म्हणतात, पण आपण असूच नाही, कुणाची करूच नाही. आपण एक दिवशी जाणार आहे, आपण ही एक दिवशी निघणार आहे. किती आले, किती गेले आणि किती जाणार आहे त्याप्रमाणे आपण ही जाणार आहे. पण समोर जर माणूस दिसला तर आपल्याकडे बघून हसला पाहिजे, अशाप्रमाणे आपण वागून जायचं. आपल्याकडे बघून तोंड फिरवण्यासारखं आपण वागायचं नाही. भक्ती करायला कुठं सुद्धा जावं लागत नाही. भक्ती करायला जर जावं लागत असलं तर स्वर्गातले देव म्हणतात मृत्युलोकी जन्म व्हावा आमचा. देवाला वाटतं इथं यावं, पंढरपूरच्या शेजारी आम्ही आहे. दहा दहा कोस दहा दहा हजार रुपये तिकिटावरनं लोक आमच्या पंढरी रायाला येतात. आणि जर सुख पाहिजे असेल तर या ठिकाणाला सुखाला करी तळ मग तो पंढरीशी जावे मग तो पंढरीशी जावे मग तो अवघाची सुख रूप, मग तो अवघाची सुख रूप.
आणि तो अवघाचे सुख आणि तो पंढरीचे जाये कवेल, आणि तो अवघाचे सुख रूप होते, आणि तो अवघाचे सुख रूप.
मग काय झालेलं आहे, जसं देवानं ठेवलंय तसं आम्ही राहायला तयार नाही. माझं मत काय आहे, जसं ठेविले अनंते तसे राहावे असं आमच्या मनामध्ये नाही. देवानं ज्यांना जसं ठेवायचं आहे तसं ठेवलेलं आहे. याबद्दल थोडासा संकल्प करावा लागेल. थोडासा तुम्हाला निवेदन सांगतो ते ऐका. या काय झालं एका वेळेला आणि या ठिकाणाला आपले जे आहे ते शंकर महादेव बाबा आणि महादेव बाबाची मालकीन पार्वती बसली असताना एकमेकाच्या नवरा बायकोच्या गप्पा चालल्या. नवका नवरा बायको एकमेकाला बोलायला नंतर ती काय म्हणाली पार्वती, स्वामी लोकांचं बघितलं तर गुडघ्यापर्यंत बायकांच्या अंगावर दागिनं, हिरव्या गार अंगावर साड्या, वाटेल तसलं अंगावर घालायला कापड, आणि तुमच्या अंगावर वाटेल तसली कापड असणार असं दैवत असताना आणि तुम्ही वाघाचं कातडं गुंडाळलंय आणि बसायला आता या मसन वाट्यात बसताय, तुम्हाला पटतं का? देव विचार करायला लागला, तिच्या डोक्यात काहीतरी वेगळं घुमायला लागलंय म्हणला, वेगळं घुमायला लागलंय म्हणला, पण मला वाटत नाही सगळ्याच नवऱ्याच बायकांना नाही ऐकून चालत नसेल, ऐकावं लागतं. देवबाबा खरं आहे ना, थोडं का होईना, थोडं का होईना बोला की, बोला नाही, बोलल्यावर मला जरा बरं वाटतंय. मग मी काय म्हणतोय मला तर कळलं पाहिजे, तुम्ही थोडं बोला, थोडं का होईना ऐकावं लागतं, खरं आहे ना, ऐकावं लागतं. महादेव महाराज म्हणलं ठीक आहे म्हणलं, ऐकूया तुझं. आणि मग काय करायचं, मग आपणाला घर पाहिजे म्हणलं. विश्व निर्माण करणाऱ्याला घर बांधा वेळ लागेल, लागेल का वेळ? लागणार नाही. पार्वण्याच्या शंकरानं आपल्या महादेवानं सुंदर असा बंगला तयार केला. सुंदर बंगला तयार केल्यानंतर त्या जे सुखसोय आहेत त्या सर्व निर्माण केल्या, सर्व निर्माण केल्या. सर्व निर्माण केल्यानंतर आता याच्यात सत्यनारायण घालवाय नको का? देव बापाला बोलवावं तर ते शंभर दोनशे रुपये मागतोय. मग या अर्जुनांना सारख्याला विचारलं, हे फुकट घालतोय, मग आता मी कुणाला बोलवलं पाहिजे? ऐकून घ्या, कुणाला बोलवलं पाहिजे? त्यावेळेला महादेवजी काय म्हणले, पार्वती आपल्याजवळ द्यायला काय आहे का? काही नाही. मी असं झाडाच्या वलकल्या नेसलेला, तू अशी बसलेली, आपण राहणार मसन वाट्यात आणि आपल्या घर देवळासारखं काय आपल्या जवळ द्यायला, आपल्याकडे काही सुद्धा द्यायला नाही. मग आणि पूजा घालायला पाहिजे. बिन पूजा राहता येते का देवबापा? बिन पूजा घालता घालता सत्यनारायण घालावं लागत नाही का? नाही घालायचं, घालायचं आहे. मग आता ही सत्यनारायणाची पोथी वाचायचं कोण?
सत्यनारायणची पोथी वाचायची कोण म्हणल्यानंतर या ठिकाणी आला आणि ती पार्वती म्हणली, बघा बाबा म्हणली आता महाराज तुम्हाला जास्त कल्पना मला काय माहित आहे म्हणली. निष्काम ब्राह्मण याला आता तो दक्षिणा नाही घेणार म्हणल्यानंतर निष्काम असला पाहिजे का नाही? माझ्यासारखा हटोळा म्हणणार, वाचणार काहीतरी दोन द्या पाचशे म्हणणार, मग इथं द्यायला आहे का आपल्याजवळ काय? काय मग शंकर महाराज काय म्हणले, तर आता या ठिकाणी हाय म्हणलं आपल्याकडे एक निष्काम भक्तीचा निष निज अभिलाष करणारा ब्राह्मण आहे, त्या ब्राह्मणाला मी बोलवतो. ठीक आहे म्हणली, बोलवा. बोलवलं बोलवलं कुणाला बोलवलं? रावणाला बोलवलं. रावण हा ब्राह्मणाची जात आहे, ब्राह्मण आहे, परिपक्व पण ब्राह्मण, साई शास्त्र अठरा पुराण चारी वेद मुखान बोलणारा ब्राह्मण आहे. उगच्या उगच नाही, त्याच्या पायरीवर रिद्धी पाणी वाहत होत्या, अग्निनारायण त्याच्या चुलीला जाळ घालत होता. उगच कुणाला कोण विचारत नाही, तंबाखू नाही दिली तर झालंय शान आहे. अग्नी ज्याच्या घरात पाणी भरतोय, कापड धुतोय, त्याचं महात्म्य काय असल? चार वेद मुखामध्ये दहा शिराचं एक शिर तोडून तुंतुन करून तपश्चर्या बारा वर्ष हजार वर्ष तपश्चर्या करून मिळवलेली प्राप्ती. म्हणून तेहतीस कोटी देवाला बंदीखान्यात घातलेलं होतं आणि तो निष्काम ब्राह्मण होता. शंकर महाराजांनी काय केलं, आपल्या महादेव भोळे बाबा, भोळा तो भोळाच भोळा गेला आणि रावणा माझ्या घरामध्ये सत्यनारायण घालायचा, काय हरकत नाही म्हणला. सत्यनारायणची पोती घेतली, पंचा घेतला आणि ब्राह्मण जो आहे तो या ठिकाणी या त्या शंकर कैलासामध्ये आणि तो पोती वाचायला आला रावण. रावण पोती वाचायला आला, सत्यनारायणाची पूजा घातली. जसग्रंथी ब्राह्मण म्हणल्यावर काय डोक्याचा भाग असेल का नाही त्याला? हा कुणाच्या घरात मी पोती वाचतोय? महादेवाच्या. हा देव कसा आहे? भोळा आहे. सत्यनारायणाची पोती वाचली, सगळं सामुग्री केली, पोती आपली बांधून ठेवली, बगलाला मारली. आता ह्याच्यात नाही म्हणला काय घ्यायसारखं, मग काय करायचं? पार्वतीला उचलली आणि देव कोण निघाला का फुकट नेले का तुझ्या पोती? नसलेला सुद्धा द्रोह निर्माण किती असू द्या, लोभ असा निर्माण तयार होतो. काम क्रोध मद मत्सर दम आणि अहंकार असा झाला की त्या रावणाला वाटलं आता इथे नेण्यासारखं काय नाही, ती बायकोच नव्हे म्हटलं.
बायको नेऊया म्हणल्यानंतर ब्रह्मदेवाचा मुलगा यानं बायको खांद्यावर घेतली. रावण लंकेकडे निघाला आणि या नारदाला ही बा-, त्याला सगळं माहीत आहे. एका मिनिटामध्ये तीन ताळ सप्त पाताळ हिंडणारा तो आणि तो नारद, आणि ती गेला कुठं तर गेला विष्णूकडं. विष्णू नारायणाकडे गेला. सर्वांचा दाता चक्रवर्ती जगाचा मालक या भूखंडामधला त्या विष्णूकडे गेला. दयाळू देव दयाळू असल्यावर काय झालं नारदा? महाराज मोठा अनर्थ घडला. काय झालं तर आपल्या बाबाची बायको नेली म्हणला. कुणी नेली? रावणानं. हे कसं काय शक्य आहे म्हणला. नाही म्हणला, बघा विष्णूनं डोळं झाकलं तर खरंच खरं ही रावण खांद्यावर बायको घेऊन पळायला लागले लंकेकडे. नारदा म्हणला आता याला काहीतरी केल्याशिवाय उपाय नाही. मग काय केलं त्या ना विष्णूनं एका बटूचं रूप धरलं आणि त्या नारदाच्या भोवताला गुरं राखायला लागला. नारदाच्या कडेला गुरं राखायला लागला आणि त्या गुरं राखायला लागल्यानंतर त्याला काय झालं, त्या ब्रह्मदेवाच्या आणि त्यांना लघवी लघवी निर्माण केली आणि ती जवळजवळ समुद्राच्या काठाला आला आणि लघवी लागल्यानंतर त्या पार्वतीला खाली ठेवलं का विषय संपला. ठेवायचं नाही, लघवी कसं बसायचं आता खांद्यावर पार्वती आणि लघवी कसं बसायचं, म्हणून त्याला म्हणलं त्याचं पिंडीत रूपांतर केलं आणि त्या बटूला म्हणलं, हे बाळा इकडे म्हणला, काय झालं एवढं तुझ्या हातात धर म्हणला, मी जरा लघवी जाते. ठीक आहे गड्या म्हणला, माझी गुरु जाते. हा विष्णूचा अवतार नाटकी. देव रंगारी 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 देव
रंगारी रंगारी
भुवनाचा रंगा करे त्रिभुवनाचा रंग करी देवा
त्रिभुवनाचा रंग
घ्या सांभाळून. काय झालं देवाला काय कुठली गोष्ट अवघड आहे का? बट्टू झाला गेला त्या रावणाच्या आडवं आणि ते जाऊन उभा राहिला. रावणाला म्हणला मी लघवीला जाऊन येतो तोपर्यंत धरबाळ. मी म्हणला तुला तीन हाळ्या मारणार म्हणला, आलास तरी ठीक, नाही आला तर ही तुझं तू बघ, मी निघून जाणार. ठीक आहे म्हणला. गेलं लघवीला बसलं, एक चोवीस तास गेले तर लघवीच संपना. देवाची करणी त्याला देवाने लघवी लागली संपणार कशी? ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही, तुम्ही आम्ही चालत नाही, बोलत नाही, असे देवाला काय कराय अवघड आहे. तिची लघवी संपना आणि ती ती बामणाचं बटू म्हणायला लागलं, रावणा येतोच का ठेवू? दशग्रंथी ब्राह्मण कानात जानवा अडकवलेलं लघवी संपेपर्यंत बोलायचं नाही. पहिलं होतं, आता नाही. जाणवी मस्त दहा घालू द्या, जाणवी दहा घालू द्या, माळा पन्नास घालू द्या, पण धर्म जागवणारा नाही. धर्माला किंमत आहे, धर्म जागवणार. लघवी संपेपर्यंत बोलायचं नाही. तीन वेळा हाका मारल्या, आलं नाही, ठेवलं खाली, संपली याची लघवी. लघवी संपली आणि लघवी संपल्यावर फिरून बघतोय तर ही खाली ठेवलंय. खाली ठेवल्यावरती झोंब्या खायला लागलं उचलायला. उचलना ते अद्याप काळ अजून गोकर्णामध्ये आहे. ती रावणानं ठेवलेली पार्वती तुम्ही गेल्यानंतर बघा, मी बघून आलोय म्हणून तुम्हाला सांगतो. सांगण्याचं तात्पर्य काय, पार्वतीला घर पाहिजे होतं, मग देवाला कळत नव्हतं का ह्याला घर द्यायचं? माझा सांगण्याचा उद्देश आहे दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात ठेविले अनंत.
ठेविले आनंद कैसे राहावे, ठेविले आनंद कैसे राहावे, ठेविले आनंद कैसे राहावे, ठेविले आनंद कैसे राहावे.
काय आहे, पार्वतीला जर देवाला कळते देवाप्रमाणे ठेवलं असतं दुःख भोगावं लागलं असतं का? म्हणून त्याला सगळं कळतंय, कुणाला कसं ठेवायचं, कुणाला काय करायचं, त्याच्यापाशी सगळं आहे, सगळ्याचा ज्ञाता तो आहे. म्हणून मी म्हणायचं नाही मी इथं असा आहे, मी एवढा मोठा आहे, काही सुद्धा नाही.